सन्माननीय अध्यक्ष महोदय, नाशिक शहराचे गेल्या दहा वर्षापासून मी प्रतिनिधित्व करत आहे आणि माझ्या मतदारसंघातून त्र्यंबकेश्वरला रस्ता जातो.
तुमचं आहे ना?
त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथ, संत निवृत्तीनाथ महाराजांची समाधी असेल, दिंड्या येतात, त्याचबरोबर सिंहस्थ आहे, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आहे. अनेक धार्मिक विधी करण्याकरता लोक त्र्यंबकेश्वरला येत असतात आणि सातपूरमधून जात असताना खूप मोठी वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे माझी अशी मागणी आहे की सकाळ सर्कल ते पपया नर्सरी इथपर्यंत जर आपण पूल केला तर निश्चित सातपूर गाव जे आहे तिथे जी वाहतूक कोंडी होते ती निश्चित सुटेल आणि सहजपणे त्र्यंबकेश्वरच्या रस्त्याला लोकांना जाता येईल. त्यामुळे माझी प्रामुख्याने ही मागणी आहे. त्याचबरोबर गरवारे पॉइंट ते त्र्यंबक रोड हा रस्ता कॉन्क्रीटकरण करणं हे खूप गरजेचं आहे, कारण हाच प्रश्न तिथे येतो की सिंहस्थाच्या धर्तीवर वाहतुकीच्या नियोजनाकरता आणि वाहतुकीची कोंडी बघता आपल्याला गरवारे पॉइंट ते त्र्यंबक रोड या रस्त्याचं सुद्धा कॉन्क्रीटकरण करणं गरजेचं आहे. आज शहराचं नागरीकरण खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. बऱ्याच गावाहून लोक शहरात शिकण्यासाठी येतात, उद्योगांसाठी येतात, नोकरीसाठी येतात आणि त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असते. जरी बाहेरचे रस्ते हे सुरळीत झालेले असले तरी देखील आतमधील जे रस्ते आहेत, कॉलनी रस्ते आहेत, ते होणं खूप गरजेचं आहे. आणि नुकतीच निवडणूक पार पडली, या निवडणुकीत आम्ही सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की येत्या पुढील काळात निश्चितच रस्त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या आम्ही पूर्ण करू आणि त्यामुळे आपल्याला या गोष्टींकडे लक्ष लक्ष देणं गरजेचं आहे. सातपूरमधून जातानाच पुढे पिंपळगाव बहुला हे गाव आहे आणि पिंपळगाव बहुल्यासाठी गाव छोटं आहे तरी देखील रस्ता खूप लहान आहे आणि गावाचं जर डेव्हलपमेंट करायच्या असतील ते देखील त्र्यंबक रोडला आहे, तर तिथे एक चांगला रस्ता असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे पिंपळगाव बहुल्याला रस्ता जोडणं किंवा तिथे पूल करणं हे देखील आवश्यक आहे आणि त्यामुळे पिंपळगाव बहुला यासाठी आपल्याला रस्ता पुढच्या टप्प्यात करायचा आहे. मागच्या टर्ममध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथरावजी शिंदे यांच्यामुळे आम्हाला सोमेश्वर ते जलालपूर हा पूल करून मिळाला आणि आज खूप चांगली वाहतूक तिथे होते आहे आणि पूर्ण गाव हे आता आम्ही कॉन्क्रीटकरण केलेलं आहे, त्यामुळे खूप चांगला विकास या गावामध्ये होत आहे. मी या निमित्ताने मागणी करते की हे तिन्ही रस्ते हे पुढील टप्प्यात करण्यात यावे. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघात, एक मिनिट, माझ्या मतदारसंघात एम I D C आहे, मोठ्या प्रमाणात औद्योगिक संस्था आहेत आणि त्यामुळे या उद्योगांकडून खूप मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेला टॅक्स मिळतो. जरी टॅक्स मिळत असला तरी या उद्योग वसाहतीमध्ये आजही रस्ते अगदी दयनीय अवस्थेत आहे. रस्ते नाही, ड्रेनेज नाही, त्याचबरोबर लाईट नाही आणि त्यामुळे जरी टॅक्स देत असले तरी हे रस्ते कोणी करायचे, महापालिकेने करायचे की शासनाने करायचे, हा खूप मोठा प्रश्न नेहमी उद्भवतो. मी या निमित्ताने शासनाकडे मा-, मागणी करेल की आदरणीय आपले उद्योगमंत्री यांनी देखील आमच्या काही ज्या संस्था होत्या उद्योग क्षेत्रातल्या त्यांना आश्वासन दिलं होतं. ते ज्या ज्या वेळेला दौऱ्यावर नाशिकला आले, ज्या ज्या वेळेला नाशिककरांनी या मागण्या त्यांच्या पुढे मांडल्या त्यावेळेला उदयजी सामंत यांनी आश्वासित केलेलं होतं की पुढील टप्प्यात आम्ही निश्चित येथील रस्ते असतील किंवा ड्रेनेज असतील हे आम्ही पूर्ण करू. परंतु आज आपण जर उद्योग वसाहतीत गेलो तर खूप पाणी हे रस्त्यावर आलेलं दिसतं आणि मोठ्या प्रमाणात रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. त्याचबरोबर मी अजून एक ऊर्जा विभागावर बोलणार आहे की आमच्या, अ, आम-, एक मिनिट, आमच्या मतदारसंघात खूप दाट वसाहत आहे आणि ही दाट वसाहत असल्यामुळे अनेक घरं हे वीज तारांच्या जवळ आहे. वीज तारांजवळ असल्यामुळे अनेक दुर्घटना तिथे घडत असतात. पतंग, अ, खेळत असतील किंवा धुणं वाळत घालत असतील, अशा काही ज्या घटना असतात त्यामुळे अनेक दुर्घटना घडल्या आहेत, अनेक जीव तिथे गेलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वीज तारा भूमिगत करणं हा मोठा प्रश्न तिथे आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे ऊर्जा मंत्री असताना जवळपास साठ टक्के भाग हा त्यांनी भूमिगत तारांसाठी केलेला आहे, परंतु त्याही पुढे अजूनही काही असे पॉइंट आहेत की जे करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे या निमित्ताने अध्यक्ष महोदय मी मागणी करते की या वीज तारा या भूमिगत होणं हे खूप आवश्यक आहे. मी त्याचबरोबर अजून सांगेल की नेहमी लाईट जाणं किंवा, अ, लाईटचा प्रश्न उद्भवत असतो, त्यामुळे सबस्टेशन वाढवणं गरजेचं.
श्री किशोर अप्पा पाटील.
काही ठिकाणं असे आहेत की जे सबस्टेशन झाल्यानंतर निश्चित हा विजेचा प्रश्न मिटणार आहे. त्यामुळे या सगळ्या बाबींकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष द्यावं एवढीच मागणी मी मागते.
श्री.
संधी दिल्याबद्दल धन्यवाद देते. धन्यवाद.